मानिनी सखी मंच महिलांना आत्मनिर्भर सक्षमीकरणाकडे ज्या पद्धतीने नेत आहे, इतकी सुंदर पद्धत आहे आणि समाजातल्या तळागाळातल्या महिलांना एकत्र करून, म्हणजे आता त्यांनी एक उदाहरण दिलं की पॉम्पलेट वाटता वाटता एक जी महिला होती जी डिप्रेशनमध्ये गेली होती, त्या महिलेला आणणं, तिला समजवणं, तिला आपल्या कुटुंबाचं जसं आपण कुटुंबातल्या व्यक्तीला समजवतो तसं समजवणं अतिशय सुंदर आहे. आणि प्रमाणपत्र इथल्या महिलांना देताना खूप आनंद झाला आणि खूप समाधान झालं. आणि सुनील भाऊंनी सांगितलं, आम्ही हे करतो कशासाठी? समाधानासाठी. हा एक मुद्दा होता. आणि जसं आपले माननीय पंतप्रधान मोदीजी, आपले नागपूरचे आपण कर्ताधर्ता म्हणू शकतो नितीनजी, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, ते आपल्या सगळ्या बहिणींचे लाडकी बहीण आपले देवाभाऊ आणि आपले आमदार मोहनजी, यांचं हेच काम चालू आहे सक्षमीकरणाचं, महिला सक्षमीकरण.
या कार्यक्रमाची रूपरेषाच ती आहे की आम्ही समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा हा माझ्या शेवटची घटका जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी समाजाच्या शेवटच्या घटकेपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करेल. जोपर्यंत समाजाचा शेवटचा घटक समृद्ध होणार नाही तोपर्यंत कदाचित माझा श्वास थांबणार नाही, असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे.
दादा, तुम्हीही सुद्धा राजकारणामध्ये आहात आणि येणारी निवडणूक ही महानगरपालिकेच्या आहेत. आपण सुद्धा इच्छुक उमेदवारांमध्ये आहात, तर काय बोलाल तुम्ही?
राजकारण हा एक आमच्या ह्या मंचाच्या व्यतिरिक्त पार्ट आहे, परंतु समाजकारण करत असताना त्याला जर राजकारणाची जोड असेल तर अजून समाजकारण चांगल्या पद्धतीने करता येते. आणि मी आधीच सांगितलं की राजकारण करत असताना 80% हे समाजकारण व्हायला पाहिजे, 20%चे राजकारण व्हायला पाहिजे.
आणि जर पक्ष
बघा, मानिनी सखी मंचचा उद्देश नेहमी हा महिला स्वयंरोजगार आणि महिलांचा सर्वांगीण विकास हाच राहिलेला आहे. महिला स्वयंरोजगारासोबत महिलांच्या सुप्त गुणांना वाव देणे हाही आमचा एक हेतू असतो. तर त्यामुळे आम्ही सर्व महिलांच्या स्वयंरोजगारासोबतच वर्षातून एकदा त्यांच्यासाठी आम्ही असा स्नेहसंमेलनाचं आयोजन करतो की जेणेकरून ही जी धावपळ चालू असते बाईपण भारी देवा, त्या बाईपण भारी देवातनं थोडंसं कुठेतरी त्या स्वतःला बघतील आणि इथे येऊन स्टेज त्यांना आम्ही देतो की त्या बिनधास्त होऊन जगतील पुन्हा.